नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत सॉफ्ट, टेस्टी आणि एकदम परफेक्ट उकडीचे मोदक. तर ही सोपी पारंपरिक उकडीचे मोदक रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण सारण बनवून घेऊया. एका कढईमध्ये 2-3 चमच भरून तूप घालायचं आहे. त्यानंतर 1 चमच खसखस घातलेली आहे. खसखस थोडी परतली की किसलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं 1 मिनिटसाठी परतून घेऊया. त्यानंतर गूळ घालायचा आहे. गूळ तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर मीडियम गॅसवर गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ओलं खोबरं गुळामध्ये शिजलं गेलं आहे. त्यानंतर आपण आता ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्स घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. त्यानंतर सारणामध्ये पाव चमच वेलची पावडर घालायची आहे. मोदकांचं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता मोदकाच्या पिठाची उकड काढून घेऊया. मी इथे एका पातेल्यामध्ये 2 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमच तूप, चवीपुरतं मीठ घालून पाण्याला उकळी आणून द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर 2 वाटी पाण्यासाठी 2 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर लगेच ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळी होऊ शकते. 1-2 मिनिट ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायची आहे. त्यानंतर पातेल्यावर 5 मिनिटसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये पिठाला काढून घेऊया. पिठाची उकड प्लेटमध्ये काढल्यानंतर गरम गरम पिठाला वाटीच्या सहाय्याने आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं कोमट झालेलं आहे. आपण आता हाताच्या सहाय्याने पीठ मळून घेऊया. पीठ तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढं मोदक तुटण्याची शक्यता कमी असते. मोदकांचं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. पिठाचा गोळा अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला आणि गोळ्याला थोडं पाणी लावून बोटाच्या सहाय्याने मोदकांची अशी पाळी तयार करून घ्यायची आहे.
मध्ये मध्ये तळव्याला आणि बोटांना पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकांची पारी अशी वळली जाईल. मोदकांची पारी तयार झालेली आहे. आपण आता पारीला कळ्या पाडून घेऊया. 3 बोटांच्या सहाय्याने अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडून झालेल्या आहेत. आपण आता बनवलेलं सारण पारीमध्ये घालून मोदक वळून घ्यायचा आहे. हाताला थोडं पाणी लावून अशा प्रकारे मोदक वळायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. मी अजून एक मोदक तयार करून दाखवते. आपले सगळे मोदक वळून झालेले आहेत. मोदकांवर मी केसर लावत आहे. केसर लावणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण आता मोदकांना वाफवून घेऊया. ज्या प्लेटमध्ये तुम्ही मोदक वाफवणार आहात त्या प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हळदीचं पान किंवा कापडसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर मोदक अशा प्रकारे प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आपण आता 12-13 मिनिटसाठी मोदक वाफवून घेऊया.
12-13 मिनिटे झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. तर मंडळी, मऊ लुसलुशीत मोदक आपले तयार झालेले आहेत. गॅस आपण आता बंद करूया. तर मंडळी, अशी होती आपली उकडीच्या मोदकांची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.